एकदा काय झालं माहिती का पिऊ? एकदा काय झालं, खूप पाऊस आला, खूप पाऊस आला
खूप पाऊस आला.
आणि खूप पाऊस आला तर पावसामध्ये एक होतं कावळ्याचं घर आणि आणि एक होतं चिमणीचं घर. का हां, कावळ्याचं घर होतं शेणाचं आणि चिमणीचं घर होतं मेणाचं. हो, आणि खूप पाऊस येतो आणि खूप पाऊस हां, पाऊस आल्यानंतर कावळ्याचं घर जातं वाहून आणि मग कावळ्याचं हां वाहून जातं.
खूप पाऊस येतो.
आणि मग कावळ्याचं घर वाहून गेल्यानंतर मग कावळा येतो चिवताईकडं. हां, चिवताईकडे येतो. मग चिवताईकडे आल्यावरती चिवताईला म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. हां, दार उघड. आणि मग चिवताई काय करत असते, आपल्या बाळाला अंघोळ घालत असते. हां, अंघोळ घालत असते. आणि मग चिवताई म्हणते, थांब कावळ्या दादा, मी माझ्या बाळाला अंघोळ घालते. आणि मग परत मग चिव परत कावळे दादा म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. हां, आणि मग चिवताई पुन्हा काय म्हणते, थांब मी माझ्या बाळाला गन पावडर करते. मग परत परत कावळा म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड, <laughs> दार उघड. आणि मग चिवताई म्हणते, अरे थांब मी माझ्या बाळाला दुधू पाजते. मग परत कावळा खूप कंटाळतो, खूप कंटाळतो. आणि मग परत म्हणतो, चिवताई चिवताई अगं दार उघड, दार उघड. आणि मग चिवताई म्हणते, अरे थांब मी माझ्या बाळाला झोपवते. आणि मग चिवताई बाळाला झोपवते आणि मग दरवाजा उघडते. हां, दरवाजा उघडते. मग दरवाजा उघडल्यानंतर कावळे दादा येतो आतमध्ये. कावळे दादा आतमध्ये येतो. कावळे दादा दरवाजा मग चिवताईच्या घरामध्ये येतो. मग हां, घरामध्ये आल्यानंतर तो खूप भिजलेला असतो पाण्याने, खूप पाऊस चालत असतो. आणि मग चिवताई म्हणते, कावळे दादा कावळे दादा बसा इथे, हां मी माझ्या बाळाला झोका देते. आणि मग चिवताई जाते बाळाला झोका द्यायला. मग कावळे दादा बसतो. तर काय होतं, चिवताईच्या घरामध्ये ना एक गॅस असतो, चूल असते. तू कशी चुलीपाशी माझ्या गॅसपाशी बसते, तशी चूल असते आणि तिथं फुटाणे ठेवलेले असतात.
फुटाणे भाजलेले हरभरे ठेवलेले असतात. आणि मग कावळे दादाला त्याचा वास लागतो. कावळे दादा जातो मग चुलीपाशी जातो आणि शेकायला. चिवताई म्हणते, काय रे कावळे दादा काय करतो? तो म्हणतो, काय नाही चिवताई, मी बसलो इथे चुलीपाशी शेकायला, मला खूप थंडी वाजली आहे. आणि मग त्याच्यानंतर मग काव चुलीपाशी बसायला गेल्यानंतर कावळे दादा कावळे दादा काय खातो? हरभरे खातो. हो, ते जे फुटाणे असतात ना ते फुटाणे खातो. आणि मग फुटाणे खाल्ल्यानंतर हा फुटाणे खातो. आणि फुटाणे फुटाणे खाल्ल्यानंतर मग फुटाणे खाल्ल्यानंतर काय होतं, फुटाणे खाता खाता त्याचे दात असे कडम कडम वाजतात. कसे कसे वाजतात? कडम कडम वाजतात आणि वाजतात. चिवताई म्हणते, काय कावळे दादा कसला आवाज येतोय? मग कावळे दादा म्हणतो, काय नाही चिवताई, काय नाही चिवताई, मला खूप थंडी वाजली आहे ना म्हणून माझे दात कडकडतायत, त्याचा आवाज येतोय. हा मग दात कडतात कडकडताय म्हणून त्याचा आवाज येतोय. परत मग हा मग परत चिवताई बाळाला झोका द्यायला जाते. आणि मग परत कावळे दादा परत कावळे दादा खात असतो, परत फुटाणे खातो कावळे दादा, परत कडम कडम दाताचा आवाज येतो. आणि मग चिवताई म्हणते, अरे कावळे दादा काय चाललंय तुझं, काय करतोय तू? तर मग कावळे दादा म्हणतो, काय नाही ग, मला खूप थंडी वाजली ना म्हणून माझे दात कडकडतायत. आणि मग त्याच्यानंतर मग पटक्यात चिवताई येते घा दरवाजामध्ये. चिवताई बघते की कावळे दादा हा चिवताई बघते कावळे दादा तर फुटाणे खातो, हरभरे खातो. आणि मग चिवताई पटक्यात त्याला एक जा पटक्यात एक त्याला शिंपल्याने काठी मारते. काठी मारल्यानंतर कावळे दादाला खूप लागतं, कावळे दादा पटक्यात पळून जातो. आणि मग पळून झाल्यावरती मग तो म्हणतो म्हणतो चिवताईला म्हणतो, चिवताई चिवताई मला माफ कर, मी तुझे फुटाणे खाल्ले. मग चिवताई म्हणते, चिवताई चिवताई मला माफ कर, तुझे फुटाणे खाल्ले. आणि मग कावळे दादाला खूप चिवताई मारते, खूप मार बसतो. म्हणून ह्या गोष्टीतून काय शिकायला भेटलं पिऊ? कोणाच्याही वस्तूंना न विचारता हात लावायचा नसतो. हा कोणाच्याही वस्तू जर घ्यायच्या असेल तर पहिल्यांदा त्याला विचारून घ्यायच्या. ममाच्या मोबाईलला हात लावायचा असेल तर ममाला विचारायचं. हा विचारायचं, मम्मा मी मोबाईल घेऊ का? बाबाला बाबाचा मोबाईलला हात लावायचं तर बाबाला विचारायचं, बाबा मी मोबाईल घेऊ का? हा विचारायचं, बाबा मी मोबाईल घेऊ का? मग हा काय विचारायचं, बाबा मी मोबाईल घेऊ का?
बाबा तुला
मोबाईल घेऊ का? हा, असं विचारायचं, मग मोबाईल घ्यायचा. विचारशील ना? हट्ट नाही करणार ना मोबाईल दे म्हणून?